नमस्कार, आज आपण कांदा पात आणि करंदी ह्याची सुकी भाजी रेसिपी बघूया. त्यासाठी 2 वाटे करंदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2 कांदे, 1 जोडी पातीचा कांदा कापून घेतलेला आहे, टॅमॅटो 1, लसूण 5-6 पाकळ्या बारीक कापून घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची 1 बारीक कापून घेतलेली आहे, मीठ, हळद अर्धा चमचा आणि 1.5 चमचा लाल तिखट घरगुती मसाला. आता सर्वप्रथम कढईमध्ये एक 3 चमचे एवढं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांद्यावरच थोडंसं लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण करपवायचा नाही आहे, बारीक कापलेला लसूण घालून घ्यायचा आहे आणि मिरची आणि कढीपत्ता पण घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मीठ घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता कांदा परतून झाला की त्यावर हिरवा पातीचा कांदा पण घालून घ्यायचा आहे मस्त आणि व्यवस्थित परतून त्यावर करंदी घालून घ्यायची. मस्त अशी ही रेसिपी आहे. हळद, लाल तिखट घालून घ्यायचं. ही रेसिपी अगदी झटपट होणारी आहे. आता टॅमॅटो घालून घ्यायचं. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. ही चपातीबरोबर, घावणबरोबर, भाकरीबरोबर, तांदळाच्या पोळ्याबरोबर खूप छान अशी लागते ही रेसिपी भाजी. आता झाकून तेल सुटेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा साईडला तेल सुटलेलं आहे, म्हणजे ही आपली करंदीची सुकी भाजी तयार. करंदी आणि पातीचा कांदा. त्यावर आता थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. मस्त अशी करंदी कांदा भाजी तयार. आणि जे कोणी आज आता माझ्या चॅनलवर नवीन असतील, माझं रेसिपी पाहत असतील, त्यांनी माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल वाजवायला विसरू नका. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघायला विसरू नका. धन्यवाद.